चला, हाय मित्रांनो, आम्ही नाशिककर पेरूच्या वाडीला चाललेलो आहे. हा छानपैकी रस्ता, देखावा किती सुंदर आहे, हिरवागार देखावा आहे. आकाशात काळे पांढरे ढग आलेले आहे, किती छान ढग दिसतात पहा, एकदम सुंदर असा देखावा आहे. मित्रांनो, पेरूच्या वाडीमध्ये काय काय आहे पाहण्यासारखं, पशु पक्षी काय आहेत ते सर्व मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढं सांगतो. तोपर्यंत तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक्स, कमेंट्स आणि फॉलो करा. आमच्या व्हिडिओला तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यास मिळण्यासाठी फॉलो करणं गरजेचं आहे आणि लाईक आणि फॉलो.
मग गाडी कुठं
आता पहा, तुम्हाला पेरूची वाडी जवळच आलेली दिसते. एंट्री दिसते जवळच. आपण आलेलो आहे. तुम्हाला त्याच्यात काय काय देखावा मिळेल ते सर्व तुम्हाला कळवतो मी.
पार्किंग लावू का?
हा, गाडी आता जवळच पार्किंगला लावणार आहे.
राहिले, काय करणार आहे मी?
आता पेरूच्या वाडीत गाडी पार्किंग करण्यासाठी चाललो आहे. पार्किंग मध्ये खूप गचागच गर्दी भरलेली आहे, खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूप पाहण्यासारखा देखावा आहे. पहा, आता गाडी पार्क करतोय. पार्किंग मध्ये गाड्या लागलेल्या आहे. पहा किती फुल झालेले आहे, गचागच भरलेले आहे. पाहून घ्या गाड्या, जागा मिळत नाही पार्क करायला. दिसतंय तुम्हाला पेरूच्या वाडीमध्ये येण्यासाठी लोकांचा किती उत्साह आहे. बाईक पा किती लागलेले आहेत पेरूच्या वाडीत. त्याच्या पाठीमागे दिशान आहे. पाय बाईकची गर्दी, आबा बाबा बाबा, किती गर्दी पेरूच्या वाडीत. बाईकची गर्दी पहा, गाड्यांची गर्दी पाहतोय मी. किती गाड्या आहे, किती पार्किंगला गर्दी आहे पहा बरं. इकडे आहे का भया? हे पाय, इथं काय, इथं काय एंट्री? हे काय सांगतो? हे काय नंबर आहेत का? हे नंबर आहेत का?
हो.
हे इकडे नंबर.
नंबर नाही, वेटिंग वेटिंग.
ते तर म्हणे वेटिंगला नंबर आहे. असं आहे का? अरे बापरे, माहिती नाही मला. चला चला जा. हे पहा, भरमसाठ पेरूचे झाड आहे, पूर्ण पेरूचे झाड आहे दिसताय. हा, चला.